जी स्वतः घाम गाळतात, मेहनत घेतात, कष्ट करतात, वेळ पडल्यास रक्त सांडतात, पण स्वतः जगतात आणि या जगाला जगवण्याची ताकद या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मध्ये. भुकेपोटी व्याकुळ होऊन एका झाडाखाली बसलेलं असतं, कामच करायचं आणि मगच अन्न खायचं असं स्वाभिमानी कुटुंब त्या ठिकाणी बसलं होतं. आणि तेवढ्याच शामराव पाटलाचा बैल मरतो. शामराव पाटील अण्णाभाऊच्या कुटुंबाची भुकेची अडचण सोडवणार आणि शामराव पाटलाची बैल मेल्याची अडचण अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब सोडवणार. लक्षात घ्या, जो बैल मेलाय त्याचा जू हे अण्णाभाऊचं कुटुंब त्या वयामध्ये अण्णाभाऊ त्या बैलाची भूमिका घेऊन 20 किलोमीटर त्या गावामध्ये जातात, हे अण्णाभाऊंनी भोगलेलं आहे आणि त्याची आपण लेकरं आहोत. चांगली कपडे घातली, मी सजून आलो, मी डीजे पुढं नाचलो आणि अण्णाभाऊ साठेंचा जयघोष करत आम्ही मोठ्या मोठ्या घोषणा दिल्या म्हणजे अण्णाभाऊंची जयंती झाली असं नाही. भाषण करून करून आम्ही थकलोय. बांधवांनो, या देशामधली जी एकूण व्यवस्था आहे, ही व्यवस्था तुम्हाला सगळ्यांना कशा पद्धतीनं पाहते, काय न्यायिक वागणूक देते, या सगळ्या बाबी अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्यामध्ये मांडलेले आहेत. भिकाऱ्यावर साहित्य अण्णाभाऊ साठेंनी लिहिलंय. सुलतान आणि भोमक्या नावाचे दोन भिकारी जे अमरावतीच्या जेलमध्ये अण्णाभाऊ साठेंना भेटले होते, त्यांच्यावर साहित्य लिहिणारा सगळ्यात महान साहित्यिक जगातला पहिला अण्णाभाऊ साठे. आणि अशा अण्णाभाऊ साठेंचं एकूण साहित्य आपण सगळ्यांनी समजून घेणं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल. ज्या वेळेला अण्णाभाऊ साठे रशियामध्ये गेले होते त्यावेळेला तिथल्या पत्रकारांनी अण्णाभाऊला विचारलं की या देशामध्ये तुम्हाला काय बघायचे? अण्णाभाऊंनी सांगितलं की मला या देशातली झोपडपट्टी बघायची. म्हणजे तुम्ही किंवा मी एखाद्या मोठ्या देशामध्ये, बाहेरच्या देशामध्ये जातो त्यावेळेला आपण तिथं उंच बिल्डिंग किंवा चांगली स्थळं पाहण्याची इच्छा व्यक्त करतो. पण अण्णाभाऊ म्हणले नाही, मला या देशातली झोपडपट्टी बघायची आहे. भारताची झोपडपट्टी आणि रशियाच्या झोपडपट्टीमधला मला फरक बघायचा आहे. स्वतः अण्णाभाऊ साठे चिरागनगरच्या झोपडपट्टीमध्ये राहत होते, अनेक वर्ष त्यांनी तिथं घालवली. मग रशियात जाऊन अण्णाभाऊला झोपडपट्टी का बघायची? तर अण्णाभाऊंचा याबाबतचा विचार आपण सगळ्यांनी लक्षात घ्या की रशियातले लोक कसे राहतात, रशियातल्या झोपडपट्टीतल्या लोकांचं दुखणं काय आहे, त्यांचं जगणं काय आहे, त्यांच्या एकूण सगळ्या स्वभावाबाबतची भूमिका काय आहे, हे अण्णाभाऊंना जाणून घ्यायचं होतं. कारण अण्णाभाऊ साठेंचा विश्वास हा झोपडपट्टीमध्ये गाव कुसाबाहेर राहणाऱ्या लोकांच्यावर होता. अण्णाभाऊ म्हणत होते की ही झोपडपट्टीमध्ये गाव कुसाबाहेर राहणारी, तळागाळात राहणारी, जंगलात राहणारी माणसं हीच ती सगळी माणसं आहेत जी स्वतः घाम गाळतात, मेहनत घेतात, कष्ट करतात, वेळ पडल्यास रक्त सांडतात, पण स्वतः जगतात आणि या जगाला जगवण्याची ताकद या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मध्ये.
आणि म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणले होते की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ही श्रमिकांच्या, कष्टकऱ्यांच्या तळ हातावर तरलेली. हे श्रमिक आणि कष्टकरी कोण आहेत? तुम्ही आम्ही सगळेजण आहोत. अण्णाभाऊ म्हणतात की हे माणसा, तू या जगाचा गुलाम नाहीस, तर तू या जगाचा निर्माता आहेस. आणि आपल्याला सगळ्यांना त्यांनी निर्माता म्हणून बघितलंय आणि निर्मात्यानं कसं वागलं पाहिजे हे आपण या जयंतीच्या निमित्तानं शिकलं पाहिजे. इथं आपण आलो, मी चांगली कपडे घातली, मी सजून आलो, मी डीजे पुढं नाचलो आणि अण्णाभाऊ साठेंचा जयघोष करत आम्ही मोठ्या मोठ्या घोषणा दिल्या म्हणजे अण्णाभाऊंची जयंती झाली असं नाही. अण्णाभाऊचा विचार हा सामाजिक समतेचा विचार आहे, बंधुत्वाचा आहे. तो माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारा विचार आहे. अण्णाभाऊ साठेंनी काय भोगलंय त्याच्यातला एक प्रसंग तुम्हाला सांगतो, तुमच्या अंगावर सगळ्यांच्या काटे येतील बांधवांनो. ज्यावेळेला अण्णाभाऊ वाटेगाव ते मुंबई पायी चालत होते त्यावेळेला केसनंद नावाच्या गावामध्ये एक शामराव पाटील नावाचा माणूस आपली बैलगाडी घेऊन चालला होता धान्याची. त्याचा बैल अचानक मरून जातो आणि मग तिथं अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब भुकेपोटी व्याकुळ होऊन एका झाडाखाली बसलेलं असतं. कामच करायचं आणि मगच अन्न खायचं असं स्वाभिमानी कुटुंब त्या ठिकाणी बसलं होतं. त्यांना काम मिळत नव्हतं आणि तेवढ्याच शामराव पाटलाचा बैल मरतो. तो इकडे तिकडे बघतो, धान्यानं भरलेली गाडी आहे, कसं पुढे घेऊन जायचंय. त्यावेळेला त्याला अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब दिसतं. तो त्यांना सांगतो की तुम्ही या ठिकाणी का बसलेला आहात, मला मदत करू शकतात का? त्यावेळेला अण्णाभाऊ आणि त्यांचं कुटुंब त्या वेदना सांगतात, त्यांचे अडचण सांगतात आणि शामराव पाटील अण्णाभाऊच्या कुटुंबाची भुकेची अडचण सोडवणार आणि शामराव पाटलाची बैल मेल्याची अडचण अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब सोडवणार. आणि त्याच्यामध्ये तो त्याच्याजवळ असलेली भाकरी या कुटुंबाला देतो आणि शामराव पाटलाच्या बैलाच्या जागी, लक्षात घ्या, जो बैल मेलाय त्याचा जू हे अण्णाभाऊचं कुटुंब त्या वयामध्ये अण्णाभाऊ त्या बैलाची भूमिका घेऊन 20 किलोमीटर त्या गावामध्ये जातात. हे अण्णाभाऊंनी भोगलेलं आहे आणि त्याची आपण लेकरं आहोत, म्हणून आपण कसं असलं पाहिजे या गोष्टीवर लक्ष द्या. मी तुम्हाला म्हणजे मी तुमच्याबद्दल टीका टिप्पणी म्हणून बोलत नाही, तर मला आल्यापासून काही गोष्टी चुकीच्या वाटल्या, दिसल्या, त्या तुमच्या समोर मांडल्या पाहिजे. बांधवांनो, आपण अण्णाभाऊ साठेंना या सगळ्या व्याख्यात्यांच्या तोंडून ऐकण्यापेक्षा तुम्ही अण्णाभाऊ साठेंना किती वाचले, तुम्हा सगळ्यांना अण्णाभाऊ साठेचं जन्मगाव किती माहीत आहे, तुम्हाला लहुजी बाबांची पुण्याची ती स्मारक समाधी किती माहीत आहे, अण्णाभाऊंचं चिरागनगरचं घर किती माहीत आहे, ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तुम्ही यासाठी कधी वेळ काढलाय हे सुद्धा महत्वाचं. ज्या वेळेला या देशाच्या स्वातंत्र्याची घोषणा झाली होती त्यावेळेला अण्णाभाऊ साठेंच्या लक्षात आलं की हे स्वातंत्र्य नेमकं कुणाचं स्वातंत्र्य आहे? हे गरिबांचं स्वातंत्र्य नाही, हे जंगलात राहणाऱ्या गावकुसात बाहेर राहणाऱ्या लोकांचं स्वातंत्र्य नाही, मग हे कुणाचं आहे? तर हे श्रीमंताचं, भांडवलदारांचं, उद्योगपत्यांचं स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून 16 ऑगस्ट 1947ला म्हणजे दुसऱ्याच दिवशी अण्णाभाऊ मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जातात आणि काय म्हणतात अण्णाभाऊ साठे, नीट लक्ष देऊन ऐका. अण्णाभाऊ त्या मोर्चामध्ये जाऊन, मोर्चाचं नेतृत्व अण्णाभाऊ साठेंच्याकडे असतं आणि अण्णाभाऊ या व्यवस्थेला प्रश्न करतात कि इस देश के इनकलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश में हम दलित गुलामों के भी गुलाम थे, उस आजादी के पथ पर हम भी तो दिलो जान से थे, गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज अभी बाकी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी. हे अण्णाभाऊ साठेंनी विचारलेला प्रश्न आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचं 16 ऑगस्ट 1947चं आझादीचं आंदोलन आजही जशाला तसं आहे. आमच्याकडे मिळणाऱ्या भौतिक सुविधा, आम्हाला मिळत असलेल्या आरोग्याच्या सुविधा, आम्हाला मिळत असलेल्या शैक्षणिक सुविधा यावर आम्ही कधी चिंतन आणि मंथन करणार आहे. या देशातल्या एका वर्गाला, विशिष्ट वर्गाला वेगळा न्याय आणि इथल्या गरिबांना, दीनदलितांना, कष्टकऱ्यांना वेगळा न्याय. इथला शेतकरी उपाशी मरतोय, आम्ही घाम गाळणारी माणसं उपाशी मरतोय. हा अण्णाभाऊचा सगळा विचार आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्याकडे अण्णाभाऊच्या रक्ताचे वारसदार म्हणून पाहताय, पण मी तुमच्याकडे अण्णाभाऊच्या विचाराचे वारसदार म्हणून पाहतोय. आणि विचाराच्या वारसदारांच्यावर फार मोठी जबाबदारी. गेल्या 5 ते 10 वर्षापासून लक्षात घ्या की सामाजिक चळवळीमध्ये आपण सगळेजण एकत्र आलो आणि अनेक मागण्या या गव्हर्नमेंटनं मान्य केल्या, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी मागणी जी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र काढले आणि त्याची घोषणा 1 ऑगस्टला केली. मी या शासनाचं धाडसाचं कौतुक करतो की चांगल्या कामाचं आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. या जयंतीनिमित्त तुम्ही सुद्धा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे की त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या आरतीची स्थापना केली. दुसरं पाऊल त्यांनी टाकलंय की वाटेगावमध्ये 25 कोटीचं स्मारक आहे, लहुजी बाबांचं स्मारक उभं केलंय. आणि आता आपली सगळ्यांची लढाई दोनच ठिकाणी राहिलेली आहे. म्हणजे काळुंके साहेबांनी सांगितलंय, विजय बापूंनी सांगितलंय, पण मी तिसऱ्यांदा सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असलं पाहिजे की सामाजिक संघटनेचं महत्त्व किती महत्त्वाचं असतं. जो समाज संघटित होतो त्या समाजापुढं इथल्या कुठल्याही गव्हर्नमेंटला झुकावं लागतं. हे गव्हर्नमेंट आपल्यासाठी सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि म्हणून आपण यावेळेला पुन्हा एकदा आणखीन एकदा ताकदीनं यायचंय. गव्हर्नमेंटचा विरोध म्हणून ताकदीनं पुढे यायचं नाही, तर गव्हर्नमेंटकडून मिळवायचं आपल्याला. आणि म्हणून आता जो काही सुप्रीम कोर्टाची जी काही घोषणा झाली होती त्याचा दिवस पण काळुंके साहेब मला वाटतं 1 ऑगस्टच होता.
सुप्रीम कोर्टानं आरक्षणाच्या अबकडचं वर्गीकरणाचा निकाल दिलेला आहे आणि आता उपवर्गीकरण राहिलंय, त्यासाठी न्यायिक आयोगाची स्थापना होणं महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण स्टेट गव्हर्नमेंटकडून न्यायिक आयोगाची स्थापना करण्यासाठी पुन्हा एकदा रस्त्यावर यायचंय. आणि या देशाची एकूण भूमिका रशियाच्या पलीकडे घेऊन जाणाऱ्या आणि इथल्या तथाकथित पुढाऱ्यांना लाजवेल, इथल्या तथाकथित लेखकांना लाजवेल असं साहित्य लिहिणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियासारख्या बलाढ्य देशामध्ये गाणाऱ्या सत्यशोधक अण्णाभाऊ साठे, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची आता अंतिम लढाई राहिलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना सज्ज व्हायचंय. मी आपल्या सगळ्यांचा आता जास्त वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी सन्माननीय अनेक मान्यवर आहेत, ज्यामध्ये कार्यक्रमाचे आयोजक आहेत. त्यांचा हेतू एवढाच आहे की इथं आलेल्या प्रत्येकाला अण्णाभाऊ कळाला पाहिजे आणि त्यांना अण्णाभाऊचा विचार घेऊन लढलं पाहिजे. ज्यामध्ये ही आरणे फॅमिली, सुरेशजी आरणे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक कैलास आरणे, ही सगळी मंडळी यांचा खटाटोप आणि प्रपंच एवढाच आहे की इथं सगळी माझी माणसं जमली पाहिजे, लहान मुलं तरुण सगळे जमले पाहिजे आणि यांना अण्णाभाऊ साठे समजले पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला किती समजले हे यामध्ये फार महत्वाचं आहे. तेव्हाच ही जयंती झाली असं संपन्न होते. घरी जायचंय, तुम्ही आज नाचला असलात म्हणजे तुम्ही आज नाचला असणार आहे डीजे पुढं, पण उद्यापासून आपल्याला वाचायचं पण आहे अण्णाभाऊला. ही गोष्ट लक्षात घ्या आणि अण्णाभाऊला वाचत राहा आणि समजून घेत राहा, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही आणि या आयोजक मंडळींनी सगळ्यांनी माझं जे स्वागत केलं त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. सन्माननीय सूत्रसंचालन छान पद्धतीचं केलं त्यांचंही आभार मानतो, पत्रकार बांधवांचा आभार मानतो, सगळ्यांचं एकूण स्टेजवर असलेल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय भारत.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर.
MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.